माननीय राज्यपालांना आज ईमेलद्वारे आणि प्रत्यक्ष अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाने पत्र दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये राज्याची आत्ताची जी काही परिस्थिती आहे त्याचा आम्ही उल्लेख केला आहे. ज्या बातम्या आम्हाला पाहायला मिळत आहेत, शिवसेनेचे एकोणचाळीस आमदार हे बाहेर आहेत, काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आम्हाला राहायचं नाही असा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांजवळ आणि सरकारजवळ बहुमत शिल्लक राहिलेलं नाही, त्यामुळे त्यांना बहुमत सिद्ध करायला सांगावं अशा प्रकारची विनंती करणारं पत्र हे आम्ही आज राज्यपालांना दिलंय. आता त्या संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाचे विविध निर्णय जे आहेत त्या निर्णयांचाही काही उल्लेख आम्ही केलेला आहे आणि त्याच्या आधारावर माननीय राज्यपाल उचित निर्णय घेतील आणि मेजॉरिटी सिद्ध करण्याकरता योग्य ते निर्देश देतील अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे. आज राज्यपाल जी को ईमेल के माध्यम से और प्रत्यक्ष रूप से हमने पत्र दिया है और इस पत्र में हमने ये कहा है कि राज्य की जो परिस्थिति दिखाई पड़ती है, इस परिस्थिति में शिवसेना के उनतालीस विधायक ये बाहर है और वो लगातार ये कह रहे हैं कि हम कांग्रेस एन सी पी की सरकार में नहीं रहना चाहते और इसका सीधा मतलब है कि ये उनचालीस एम एल एज ये सरकार के साथ नहीं है या वे महाविकास आघाड़ी को समर्थन नहीं देना चाहते और इसलिए हमने राज्यपाल जी को ये कहा है कि चूंकि सरकार अल्पमत में दिखाई पड़ती है, इसलिए तुरंत सरकार को आप निर्देश दें, मुख्यमंत्री को निर्देश दें कि माननीय मुख्यमंत्री जी फ्लोर टेस्ट करें और अपना बहुमत सिद्ध करें.
क्या कोई डेट दिया है सर?
तर अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची आज भेट घेतलेली आहे आणि सात दिवसापासून जे देवेंद्र फडणवीस माध्यमांसमोर आलेले नव्हते ते अखेर माध्यमांसमोर आलेले आहेत आणि त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आता राज्यपाल जे काय आहेत ते योग्य निर्णय घेतील अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं आहे. राज्यपालांना त्यांनी अशी मागणी केलेली आहे की शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर सत्ता नको आहे, त्यांनी सरकारचा पाठिंबा काढलेला आहे आणि त्यामुळं राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना अर्थात सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश द्यावे अशा प्रकारचं पत्र जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांना दिलेलं आहे, अर्थात भाजपाला दिलेलं आहे. आणि त्यामुळं ठाकरे सरकारला बहुमत सिद्ध करायला लावावं असं पत्र देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. राज्यपाल जे काही आहे तो योग्य निर्णय घेतील असं देखील या पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. तर दुसरीकडे गुवाहाटीमध्ये जे आहेत ते आमदार जे आहेत शिवसेनेचे त्यांनी पाठिंबा सरकारचा काढून घेतलेला आहे आणि त्यामुळे सरकार हे अल्पमतात आलेलं आहे असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर राज्यपाल यांनी तीस तारखेला जे आहे ते बहुमत सिद्ध करण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवल्याची देखील माहिती समोर येते. म्हणजे तीस तारखेला ठाकरे सरकारचं जे भवितव्य आहे ते ठरण्याची शक्यता आहे. राज्यपालांकडे बहुमत चाचणीची मागणी करण्यात आली होती आणि त्यानंतर तीस तारखेला ठाकरे सरकारला बहुमत सिद्ध करावं लागेल. तीस तारखेला जे आहे ते विशेष अधिवेशन राज्यपाल बोलवतील अशी माहिती समोर येते आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याची व्हिडिओग्राफी देखील केली जावी अशी देखील मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. यासोबतच गुवाहाटीवरनं जे काही आमदार, जे काही बंडखोर नेते महाराष्ट्रामध्ये येतील त्यांना सुरक्षा देण्यात यावी अशी देखील मागणी या पत्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. एकोणचाळीस जे शिवसेनेचे आमदार आहेत त्यांनी सरकारचा पाठिंबा काढलेला आहे असं या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांनी आणि राज्यपाल जे काही आहे ते योग्य निर्णय घेतील असं देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. राज्यपालांकडे आता एकंदरीत भारतीय जनता पार्टीनं बहुमत सिद्ध करण्याची बहुमत चाचणी घ्यावी आणि त्यांनी सरकारला आदेश द्यावे. सध्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, ज्या पद्धतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये अस्थिर सरकार आहे, यावर तुम्ही हस्तक्षेप करावा आणि बहुमत चाचणीसाठी सरकारला आदेश द्यावे अशा प्रकारची मागणी राज्यपालांना देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे.
कोर्टाने देखील जो चेंडू आहे तो राज्यपालांच्या आणि उपाध्यक्षांच्या पारड्यामध्ये टाकला होता आणि त्यामुळं एकंदरीत हा जो निर्णय आहे तो आता राज्यपालांच्या पारड्यामध्ये गेलेला आहे. चेंडू जो आहे तो राज्यपालांच्या यामध्ये गेलेला आहे, राज्यपालांच्या पारड्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळं राज्यपाल आता तीस तारखेला बहुमत चाचणी सिद्ध करण्यासाठी सरकारला आदेश देतील. तीस तारखेला अकरा वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत या सगळ्या घडामोडी घडतील अशी मागणी या पत्रामध्ये करण्यात आलेली होती आणि त्या प्रकारचे आदेश आता राज्यपाल देतील अशी शक्यता आहे. आणि कमी भाषणं करून, यावर कमी चर्चा करून विश्वासमत जे आहे, बहुमत जे आहे ते सिद्ध करावं अशा प्रकारचे आदेश जे आहे ते राज्यपाल आपले जे ठाकरे सरकार आहे त्यांना देईल अशा प्रकारची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे इतक्या दिवसापासून मीडियापासून गायब असलेले देवेंद्र फडणवीस आज मीडियासमोर प्रकट झाले आणि अविश्वास प्रस्ताव त्यांनी एक प्रकारे मांडलेला आहे किंवा राज्यपालांकडे त्यांनी मागणी केलेली आहे की ठाकरे सरकारला तुम्ही आता बहुमत सिद्ध करायला लावावं अशा प्रकारचं पत्र जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांना दिलेलं आहे. तीस तारखेला किंवा इतर जे काही अपडेट आहेत सरकार संबंधी ते आपण Marathi Mandaliवरती पाहतच आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले इतर व्हिडिओ देखील बघायला विसरू नका. धन्यवाद.